ओम नमः शिवाय. आज मी तुम्हाला ना गीताज किचनमध्ये महाशिवरात्री विशेष अशी रताळ्याची खीर दाखवणार आहे. बघा, उपवासाला आपण ना असं तेलकट तुपकट खाण्यापेक्षा मन अगदी शांत ठेवणारी अशी रताळ्याची खीर खाल्लेली कधीही उत्तम. आणि ही जी खीर आहे ना, मी तुम्हाला सेपरेट असं रताळी उकडायची पण गरज नाही आणि एकाच पातेल्यात सगळं होऊन जातं. तर त्यासाठी ना मी इथे हे 2 रताळी घेतले. ही जवळजवळ वजनी 300 ग्राम आहेत. तर ह्या रताळ्यांना माती खूप असते, तर आपण काय करायचं की पाण्याखाली ती स्वच्छ अशी घासून धुवायची आहे, जेणेकरून त्याची माती गेली पाहिजे. आणि त्याच्यानंतर इथे जे दूध घेतलं ते मी फुल फॅट क्रीम दूध घेतलं, अर्धा लिटर आहे. 4 टेबलस्पून मी इथे साखर घेतली आहे, ती वजनी 50 ग्राम आहे. 1 टेबलस्पून तूप घेतलं आहे, 1 चमचा वेलची पावडर आहे आणि काही पिस्ते आणि बदामाचे काप आहेत. तर सर्वप्रथम आधी आपण ना जे दूध आहे ते दूध गरम करायला ठेवूया, म्हणजे तोपर्यंत आपल्याला जी रताळी आहे ना ती सोलून त्याचे छोटे छोटे आपण तुकडे करूया. आज मी तुम्हाला जी खीर दाखवणार आहे ना ती अगदी एकाच भांड्यात होणारी खीर आहे. तुम्हाला असं वेगळं ते रताळं उकळत ठेवा आणि त्याच्यानंतर मग ते थंड होईपर्यंत, म्हणजे समजा कुकरमध्ये ठेवलं तर कुकर थंड होईपर्यंत वाट बघावं लागतं किंवा पातेल्यात ठेवलं तर ती पातेली जास्त होतात. त्यापेक्षा तुम्ही एकाच पातेल्यामध्ये तुमचं रताळी उकडली जातात, दूधही आटलं जातं आणि तुमचं काम होऊन जातं आणि अगदी ते 15 ते 20 मिनिटात तुमची खीर तयार होते. तर इथे आता मी हे रताळी ना सालं काढून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण त्याची खीर करायला घेऊया. तर इथे माझे हे सगळे तुकडे करून झाले आणि तोपर्यंत आपलं इथे दूधही असं म्हणजे उकळलं गेलं आहे. तर आता आपण हे एक कढई ठेवली आहे इथे आणि त्या कढईमध्ये जे 1 टेबलस्पून आपण तूप घेतलं ते तूप घालून घेऊया आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला जे आपण रताळ्यांचे छोटे छोटे तुकडे केले आहेत ते चांगले असे परतवून घ्यायचे. आणि परतलं असं कसं समजायचं, तर आता बघा तुम्हाला हे रताळं थोडंसं लाईट असं पिवळसर कलरचं दिसतंय, पण जेव्हा ते भाजायला लागतं ना तेव्हाचा कलर पिवळट थोडासा गडद होतो आणि तुपाचा आणि त्या रताळ्याचा असा सुगंध यायला लागतो. म्हणजे समजायचं की आपलं रताळं बघा आता भाजून झालेलं आहे, त्याचा कलरही चेंज झाला आहे. तर मी आता जे आपण दूध गरम करून घेतलं ना ते थोडं थोडं घालायचं आहे, कारण एकदम ओतलं तर ते भस्कन अंगावर नको यायला. आणि या दुधामध्ये आपल्याला जे रताळं आहे ना ते उकडवून घ्यायचं आहे. आता हे रताळंही उकडायला जास्त वेळ लागत नाही आणि काय उकळताना ते मध्ये मध्ये थोडीशी साय येते, ती साय मात्र आपल्याला पुन्हा मिक्स करायचं आहे. जशी साय जमा होते ती मिक्स करायची आहे. अगदी काही वेळातच हे रताळं आहे ना, मी हे मीडियम गॅसवर सगळं करते, तर रताळं उकडलं जातं. बघा ह्याला पुन्हा साय धरली, ती मध्ये मध्ये मिक्स करत राहायची. आता आपण ना 10 मिनटं झालेली आहेत, तर आपण ना चेक करून घेऊया आपलं रताळं शिजलं की नाही. तर इथे बघा रताळं पण शिजलं आहे. तर आता आपण बाकीचं जे साहित्य आहे ते याच्यात घालूया. तर इथे मी ही 4 टेबलस्पून साखर घालते. त्याच्यानंतर वेलची पावडर जी आहे ती पण घातली आहे आणि आपण बदाम आणि पिस्त्याचे जे काप करून घेतले तेही ह्याच्यात घालूया. तुम्ही ह्याच्यात आवडीनुसार तुमचे ड्रायफ्रूट्स पण घालू शकता. तसंच मी इथे थोडेसे केशराच्या काड्या पण घातल्या आणि आपल्या तर ही खीर तयार आहे. ही खीर बघा मी आता ढवळून तुम्हाला दाखवते, एवढी पातळ ठेवायची, कारण आहे ना ती जशी थंड होते ना तशी ती थोडीशी अशी दाटसर होते. म्हणून जेवढी आता मी तुम्हाला चमच्याने उचलताना दाखवते तेवढी पातळ आपल्याला ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे आपली ही Ratalyachi kheer तयार आहे. तर या महाशिवरात्रीला तुम्ही नक्की Ratalyachi kheer करून बघा. बघा तुमचं पोटही भरतं, वरून तुम्हाला ते तेलकट तुपकट खाऊन ॲसिडिटी होणार नाही. जर तुम्हाला मी केलेली खीर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सोबत कमेंट्सही करा, म्हणजे मला कळेल मी केलेली खीर कशी झाली. पुन्हा भेटूया अशाच एक रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.